नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आज एक नवीनच रेसिपी घेऊन आलेली आहे मी. ती म्हणजे मटर. आता मटरचं सीझन सुरू आहे. तुम्ही मटर पनीर खाल्ला असेल, भरपूर व्हरायटी खाल्ला असेल. ही खाल्ला नसाल तर एकदा ट्राय करून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, मी मटर घेतलेले आहे तिकडे एक बाउल सोलून स्वच्छ धुवून वगैरे. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलंय बघा. हरभऱ्याची डाळ घेतली, तेजपत्ता घेतलाय, काळी इलायची घेतले, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, आल्याचा एक तुकडा घेतला आहे, लसूण कळ्या घेतलेल्या आहेत, हिरवी कोथिंबीर, 4 कांदे घेतलेले आहेत, एक टोमॅटो मोठा घेतलेला आहे आणि जिरं घेतलेलं आहे आणि काजूचे गर घेतलेले आहेत. इकडं पिऊचा आवाज सुद्धा येत असेल तुम्हाला. ती बघा ती कशी खेळते इकडे. तिला बघत बघत मला व्हिडिओ वगैरे करावे लागतात. व्हिडिओ करणं सोपं नाही आणि चॅनलवर अपलोड करणं, काही बोलतात की व्हिडिओ करायचं म्हणजे करायचं असं नाही, त्याला खूप मेहनत लागते. मसाले काय काय घेतलेत बघा. मीठ घेतलंय, मॅगी मसाला घेतलाय, हळद घेतले, गरम मसाला घेतलाय, गोडा मसाला घेतलाय, धने पावडर घेतले, तिखट घेतलंय. जास्त तिखट लागत असेल तर तुम्ही घेऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे. तिखट खिमा छान लागतो, त्यामुळे मी जास्त तिखट घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या सुद्धा घेतलेल्या आहेत. सगळ्यात अगोदर मी वाटण करून घेते. ते 3 कांदे घेतले कापून, 4 भाग करून घेतले त्या कांद्यांचे. त्यामध्ये टाकते काजूचे गरे, फुलकी डाळ वगैरे, तेजपत्ता, लसूण यांचं मस्तपैकी असं वाटण करून घ्यायचं आपण. कारण माझ्याकडे मिक्सीचा जार छोटा असल्यामुळे मी दोनदा यांचं वाटण करून घेणार आहे. नंतर टोमॅटोचं वाटण करून घेणार आहे. हे बघा, असं मस्तपैकी असं वाटण मी करून घेतलेलं आहे. मला सांगितलेलं माझ्याकडे मिक्सीचं छोटा जार असल्यामुळे मी दोनदा वाटण करून घेणार आहे. हे बघा, मी मस्तपैकी असं वाटण करून घेतलेलं आहे, म्हणजे मसाला तयार झालेला आहे. आणि ह्याच मिक्सीच्या भांड्यामध्ये मी मटरचा खिमा सुद्धा करून घेणार आहे. जास्त बारीक नाही करायचा, भडभडीतच खिमा करून घ्यायचा आहे आपण. इकडं बघू शकता मी खिमा करून घेतलेला आहे, जास्त बारीक करायचा नाही आहे.
तेल गरम झालेलं आहे. सगळ्यात अगोदर टाकणार आहे मोहरी. मोहरी आपली भाजल्यानंतर आपण टाकणार आहे कांदा. हे बघा, इकडे मोहरी तडतडली आहे. सगळ्यात अगोदर टाकणार आहे, मी दाखवलेले त्याच्यातलाच एक कांदा घेतलेला आहे. 3 कांद्यांची पेस्ट केलेली आहे. आता आपण हळूहळू परतत राहायचं आहे. त्यानंतर 2 मिरच्या आणि तेजपत्ता टाकलेला आहे, म्हणजे तमालपत्र. थोडासा गॅस आम्ही कमी करायचा आहे. लालसर होईपर्यंत आपण कांदा भाजणार आहे मस्तपैकी. कांदा लालसर झालेला आहे. त्यानंतर टाकणार आहे आम्ही ही पेस्ट, म्हणजे मसाला जो करून घेतलेला आहे. मसाला आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. पाणी वगैरे काही नाही टाकायचं आता तरी. व्यवस्थित तेलामध्ये मसाला आपण असा व्यवस्थित परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. हे बघा, इकडून तेल सुटलेलं आहे व्यवस्थित. मसाल्यानंतर व्यवस्थित मसाला हे झालेला आहे, तेलामध्ये भाजलेला आहे. मग आपण हे सगळे मसाले यामध्ये टाकणार आहोत. ते सुद्धा असं व्यवस्थित मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचे आहे. हे बघा, इकडे मसाला व्यवस्थित भाजलेला आहे. त्यामध्ये टाकणार आहे आपण मटरचा खिमा. आपण या छोट्या वाटीनं 1 वाटी पाणी यामध्ये मिक्स करायचं आहे. थोडंसं गॅस वाढवलेला आहे. आपण एक 10-15 मिनिटं यांना मटर खिम्याला शिजवणार आहे. एक 10-15 मिनिटं झालेला आहे. खिमा शिजलेला आहे. वरून टाकते कोथिंबीर. कोथिंबीर शिवाय जेवणाला चव येत नाही. हे बघा, बघू शकता इकडे मस्तपैकी तयार झालेला आहे. आणखी थोडीशी कोथिंबीर टाकते. मला तर खूप आवडते जेवणामध्ये कोथिंबीर. तुम्हाला आवडते की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. काही लोकांना कोथिंबीर आवडत नाही.
matarkheema खाण्यासाठी रेडी झालेला आहे. दिसायला पण खूप छान दिसतोय. आणि आज आम्ही रात्रीच्या जेवणासाठी matarkheema खाणार आहे. त्यासाठी मी तांदळाची भाकरी, नाचण्याची भाकरी, भात, आमटी, प्रोटीनवाला सलाद असं म्हणजे जेवण बनवलेलं आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा देशी पावटा आहे गावाकडून दिलेला, तो सुद्धा मी जेवणामध्ये बनवलेला आहे आणि मी असं ताट आज सजवलेला आहे.